श्री स्वामी समर्थ महाराज. वास्तूनुसार प्रवेशद्वार सदैव घराच्या आत उघडणारे हवे. मुख्यद्वार दोन भागांमध्ये विभागणारे नसावेत. आपल्या आवडीची सुगंधित फुले नेहमी आपल्या बेडरूममध्ये वायव्येला ठेवावीत. मेडिकल शॉप हे दक्षिणमुखी असू नये. औषध गोळ्या नेहमी ईशान्य दिशेला ठेवाव्यात. औषध घेताना तोंड उत्तर अथवा पूर्व दिशेला करायला पाहिजे. घरामध्ये पाणी पिताना आपले तोंड उत्तर अथवा पूर्व दिशेला करावे. घरामध्ये जेवताना आपले तोंड उत्तर अथवा पूर्व दिशेला करावे. देवदेवतांच्या मूर्ती शोकेशमध्ये ठेवू नयेत. घराचे प्रवेशद्वार नेहमी आकर्षक ठेवा. दारामध्ये नेहमी प्रकाश राहील याची काळजी घ्या. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते. घरामध्ये जास्त दिवस तुटलेल्या वस्तू, कचरा साठवून ठेवू नयेत. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरामध्ये तुटलेली फ्रेम, आरसे असतील तर ते घरामधून काढून टाकावेत. यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नवीन फर्निचर करताना फर्निचरला काळा, मरून, रेड, डार्क ब्ल्यू हे रंग वापरू नयेत. घरामध्ये नवीन फर्निचर करताना बेड समोर कपाटांचे, फर्निचरचे टोकेरी कॉर्नर येऊ देऊ नये. घरामध्ये नवीन फर्निचर करताना कपाट, तिजोरी उत्तरेला अथवा पूर्वेला तोंड करून ठेवावी. लहान मुलांनी अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती अथर्व शीर्ष वाचावे. सर्व ग्रह दोष निवारणासाठी आणि उत्तम सुरक्षा कवच मिळविण्यासाठी आपण हनुमान चालीसा वाचणे आवश्यक आहे. घरामध्ये सुख समृद्धी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मी उपासना, वैभव लक्ष्मी व्रत नक्की करावे. वैवाहिक जीवनात सुख शांती राहण्यासाठी दोन जोडलेल्या बेडवर नवरा बायकोंनी झोपू नये. घरामध्ये गंजलेले, तुटलेले दरवाजे नसावे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्याचा घरावर वाईट परिणाम होतो. घरामध्ये पाण्याचा सप्लाय उत्तर पूर्व दिशेकडून करावा. घरामध्ये एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब किंवा तुटलेली असेल तर अशी वस्तू घरामधून काढून टाकावी. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील पंखे, कूलर यांचा आवाज येत असेल तर दुरुस्त करून घ्यावेत. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरामध्ये झाडू उभा किंवा पाय लागेल असा ठेवू नये. देवघरामध्ये खिडकी व दरवाजे उत्तर पूर्व दिशेमध्ये असावेत. वास्तूमध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी यासाठी दरवर्षी पूजापाठ, वास्तुशांत, होम हवन यांसारखे धार्मिक विधी नेहमी करणे गरजेचे आहे. नवीन घर विकत घेतल्यानंतर फक्त गृहप्रवेश न करता विधिवत योग्य शुभ मुहूर्ताला वास्तुशांत करून राहायला जावे, म्हणजे वास्तू लवकरात लवकर लाभते.
ग्रहबल वाढवण्यासाठी योग्य वास्तू तज्ज्ञांकडून आपल्या घराची व्हिजिट करून घेणे आणि योग्य ज्योतिषाकडून पत्रिका दाखवून ग्रहदोष निवारण करून घेणे. यशस्वी जीवनासाठी आध्यात्मिक जीवनशैली, सदवर्तन, नम्रपणा, दानशूरता, संयमी वृत्ती या 5 गोष्टींचा भरपूर उपयोग होतो. मुख्य दरवाजाच्या पाठीमागे कपड्याचे रॅक किंवा किल्ल्यांचे रॅक लावून ठेवू नये. घराच्या मुख्य दरवाजासमोर घरातील कोणत्याही व्यक्तीचा किंवा फॅमिलीचा ग्रुप फोटो लावू नये. घरातील फॅमिली फोटो हा दक्षिण किंवा पश्चिम भिंतीवर लावावा. म्हणजेच दक्षिण भिंतीवर उत्तरेला तोंड करून आणि पश्चिम भिंतीवर पूर्वेला तोंड करून लावावा. घरातील कुटुंबांच्या सुखसमृद्धीसाठी फॅमिलीचा एकत्रित फोटो दक्षिण पश्चिम भिंतीवर लावावा. घरामध्ये सुखसमृद्धीसाठी घरातील खोल्यांना वेगवेगळा रंग देऊ नये. बेडच्या समोर आरसा किंवा प्रतिबिंब पडेल अशी कोणतीही वस्तू ठेवू नये. बेडरूममध्ये वाहता धबधबा किंवा पाण्याचे चित्र लावू नये. घरात हॉल अथवा बेडरूममध्ये कोठेही बुडत्या जहाजांचे, हेलकावे खाणाऱ्या बोटींचे चित्र लावू नये. घरात हॉल अथवा बेडरूममध्ये आदिवासी, रडक्या, अश्रू वाहणाऱ्या, नैराश्य दाखवणाऱ्या अशा कोणत्याही स्त्री पुरुषांची चित्र लावू नयेत. कोणत्याही बेडरूममध्ये बेडच्या वरती लटकते झुंबर किंवा लॅम्प येऊ देऊ नयेत. घरात बेडरूममध्ये दक्षिण भिंतीला आरसा येऊ देऊ नये. मास्टर बेडरूममध्ये एकट्या स्त्री, दुःखी, रडलेल्या स्त्रीचे चित्र लावू नये. हसती खेळती चित्र लावावीत. घरामध्ये डार्क पिवळा रंग येऊ देऊ नये. हा रंग पोटाचे आजार वाढविणारा असतो. घरामध्ये भिंतीला लाल भडक रंग येऊ देऊ नये. यामुळे घरात चिडचिड, वादविवाद, भांडणे आणि उष्णतेसंबंधी विकार होऊ शकतात. घरामध्ये डार्क गुलाबी, बीबी पिंक असे कलर येऊ देऊ नये. यामुळे ढेकूण, कृमी कीटक, जाळ्या जमाटे, कोळ्यांची घरटी असे लागतात. घरात सीलिंगला फक्त व्हाईट कलर द्यावा. कोणतेही डार्क रंग येऊ देऊ नये. त्यामुळे आकाश तत्व बिघडते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.